हॅलो.
हॅलो
हॅलो,
हॅलो
हा बोला.
मुंडे साहेब, जय महाराष्ट्र म्हणलं.
हा कोण बोलताय?
मी म्हणलं ते मराठा समाजावर हल्ला झाला साहेब, तुमच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया त्याच्याबद्दल?
मी माझी प्रतिक्रिया ऑलरेडी सोशल मीडियावर दिली आहे. जो हल्ला झालाय तो निषेधार्ह आहे. हे अतिशय चुकीचं झालेलं आहे.
अच्छा, हां,
मी अनेक आंदोलनात सहभागी झालेलो आहे मराठा आरक्षणाच्या.
अच्छा.
आजही मी मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे.
बरं, तुम्हाला वाटतं का साहेब, म्हणजे गो स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि तुमच्या समोर बाकीचे सगळे जे मराठा आमदार, खासदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे हिजडे आहे म्हणून?
नाही बघा, असं कुणाला या एका वक्त्यावर हिजडं का मर्द हे ठरवण्याचा मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की जे झालंय, ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झालाय त्या पद्धतीनं चौकशी होऊन जे पोलीस दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणार.
नाही, पोलिसांना दोष नाही साहेब. बघा, गृहमंत्र्याचा ऑर्डर असेल किंवा विरोधी पक्ष नेत्याचा ऑर्डर असेल.
तुम्ही आता परत बोला, परत माझ्या मी तुम्हाला सविस्तर माझं स्टेटमेंट दिलंय.
काय म्हणले?
हा, मी या सर्व आंदोलकांच्या सोबत आहे.
नाही, माझं एकच ऐकू ना. हॅलो, मराठा ने मला असं वाटतं साहेब, आमचे ऐका ना, मराठा नेता आमदार हिजडे आहे, मग ते कोणताही कोणताही असो तो, असं वाटतं मला.
मी माझ्या मी आज नाही, मला माहित नाही तुम्ही किती वर्षापासून या आंदोलनात आहे.
बरं, मराठा समाज नाही, मराठा समाजाचा नेता समाजावर का प्रेम करत नाही जसं गोपीनाथ मुंडे साहेब करतात तसं?
मी दोन मला माझ्या आम्ही तर दोन हजार पासून मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे. मी पहिला जिल्हा परिषदेचे आज सदस्य झाल्यानंतर पहिली बीडची जिल्हा परिषद होती, तिथं दोन हजारला आरक्षण व्हावं म्हणून या ठिकाणी निर्णय घेतला.
नाही, ठीक आहे ना, आम्ही तुम्हाला निवडून देऊ साहेब, पण कोणत्याही मराठ्याला, मग अजितदादा पवार असो, शरद पवार असो, की कोणताही मराठा नेता असो,
हे बघा, तो विषय ते, ते समाजाच्या भावना ज्या आज आहेत त्या अतिशय तीव्र आहेत. या समाजाच्या भावनेशी आम्ही सहमत आहोत.
पण साहेब आमच्याच समाजामध्ये आमच्या समाजामध्ये हिजडे कसे काय निर्माण झाले मला हे कळत नाही ना.
जी घटना झाली ती चुकीची आहे.
आमचा तर योद्धा समाज आहे ना.
नाही, त्या त्या आज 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 त्या बाबतीमध्ये मला काय बोलता येणार नाही. या बाबतीतली चौकशी होऊन जे दोषींवर,
मग तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः मराठा समाजाला सांभाळा पुन्हा महाराष्ट्राच्या, आम्ही त्या हिजड्यांना सोडून देऊ सगळ्यांना.
अरे आम्ही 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 तर आहेतच ना, सोबतच आहोत ना आम्ही. मी तर आंदोलनात, प्रत्येक आंदोलनात मी सहभागी झालेलो ना आजपर्यंतच्या.
मग आज शरद पवार साहेब म्हणतात की बाबा त्यांनी केलं, शरद पवार साहेबांनी इतके दिवस काय उपटलं तिथं, तो ते कळत नाही का त्यांना?
आता ते तुम्ही आज मला ह्या बाबतीत विचारू नका. तुम्ही काय ते आता मी जे सांगितलं तेवढं उत्तर तुम्हाला भरपूर आहे.
नाही, मराठा समाज हिजडा आहे का हिजडे देते मला एवढंच विचार साहेब तुम्हाला.
ते मला नाही सांगता येणार साहेब, असं कुणालाही मला म्हणता येत नाही.
कसं मग मुंडे साहेबांनी स्वतःच्या जातीचं भलं केलं साहेब, मग आमचे नेते का बरं ते एक नंबरचे?
हे बघा, असं जे ज्या ज्या जातीत जन्माला येतो त्या जातीचा त्याला अभिमान असतो.
आम्हाला आम्हाला जातीचा अभिमान आहे, पण नेत्यांचा अभिमान नाही आहे.
पण आम्ही त्या जातीत जन्माला आलो नाही तरी आम्ही मराठा आरक्षणाच्या मागं कायम उभं राहिलेलो आजही आहोत.
शंभर टक्के मराठा महाराष्ट्रात एवढंच मला म्हणणे आहे.
चला ठीक आहे, मी सकाळी फोन करा, सकाळी बोलतो मी तुमच्याशी.
ठीक आहे, ओके.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सध्या एक ऑडिओ सर्वत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. ऑडिओ नेहमीचाच म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून मराठा आरक्षण लढ्यामध्ये साथ देणारे रमेश पाटील यांचा हा ऑडिओ सध्या व्हायरल होतो आहे. तर रमेश पाटील आणि धनंजय मुंडे यांच्या दरम्यानचा हा ऑडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, एक महत्त्वाची सूचना, Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. तर या दरम्यान आपल्याला ऐकायला मिळत असेल की रमेश पाटील जे मराठा आरक्षण आंदोलन लढ्यामध्ये विविध नेत्यांना फोन करून जाब विचारतात, वेळप्रसंगी ते शिव्यांची लाखोली देखील वाहतात. पण आता एक ऑडिओ जो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे तो कथित ऑडिओ धनंजय मुंडे आणि रमेश पाटील यांचा असल्याचं सांगितलं जात आहे. तर या संपूर्ण ऑडिओची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर मराठा समाजावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या संदर्भाने रमेश पाटील हे बोलत असतानाचं या ऑडिओमधनं आपल्याला ऐकायला मिळतं आहे. या ऑडिओमध्ये ऐकायला येत असलेल्या गोष्टींवरनं आपल्या लक्षात येत असेल की रमेश पाटील हे मराठा समाजाच्या लढ्यासाठी आणि आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू होतं या आंदोलनाच्या दरम्यान जी लाठी हल्ला जो झाला त्या संदर्भाने हा ऑडिओ कॉल व्हायरल झाला असल्याचं सांगितलं जातं आहे. आणि या ऑडिओ कॉलमुळे आता निश्चितच संपूर्ण मोठ्या प्रमाणात हा ऑडिओ कॉल सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. तर मंडळी, मराठा आरक्षण लढ्यामध्ये आता म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईकडे आगेकूच करण्याचं ठरवलेलं आहे. मुंबईच्या दिशेने आपण जाणार असं त्यांनी आता दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा जाहीर केलेलं आहे. सरकारने आपल्या सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आपण मुंबईमध्ये येऊन उपोषण करणार. समाज बांधवांनी मला फक्त मुंबईपर्यंत सोडवायला यावं आणि त्यानंतर त्यांनी आपल्या शेतीमध्ये आपल्या आईवडिलांसोबत राहत त्यांना शेतीमध्ये मदत करावी, बाकी सगळं मी पाहून घेईल. आणि या लढ्यामध्ये आता हा निर्वाणीचा लढा झालेला आहे. या लढ्यामध्ये एकतर माझे प्राण जातील, नाही तर विजयाचा गुलाल घेऊन येईल. याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी आपण एकतर विजयाच्या रथात बसून येऊ, अन्यथा आपला अंतयात्रेचा रथ येईल आणि असे दोनही रथ आपण इथूनच सोबत घेऊन जाणार असा निर्धार यावेळेस केलेला आहे. निश्चितच ही खूप मोठी बाब आहे. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आणि ज्या घोषणा सरकारने केलेल्या होत्या त्या सगळ्या घोषणांची, त्या सगळ्या जी आरची अंमलबजावणी ही झाली पाहिजे अशा हेतूने मनोज जरांगे पाटील यांनी आता पुन्हा एकदा आंदोलनाचं हतियार उपसलेलं आहे. आपण पुन्हा एकदा आंदोलन करणार, आपण पुन्हा एकदा मुंबई गाठणार असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. त्याच पार्श्वभूमीवर काही वर्षांपूर्वी अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलनकर्त्यांवर झालेला लाठीचार्ज आणि त्यानंतर झालेली महाराष्ट्रातील भव्य दिव्य विराट अशी जाहीर सभा आणि त्या सभेच्या नंतर मराठा आरक्षण लढ्याला मिळालेलं एक वेगळं वळण आणि त्यातून उदय झालेले मनोज जरांगे पाटील असा इतिहास मागच्या तीन ते चार वर्षात महाराष्ट्राने पाहिला आहे. आज आरक्षण लढ्यामध्ये सगळ्यात मोठं नाव जर कुणाचं असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांचं आहे आणि त्यांच्या अवतीभोवती काम करणारे इतर नेते मंडळी किंवा इतर समाजसेवक हे देखील या संपूर्ण लढ्यामध्ये हिरिरीने भाग घेत आहेत. तसेच रमेश पाटील हे देखील या संपूर्ण लढ्यात भाग घेतात. ते राज्यकर्त्यांना, ते नेत्यांना, ते नेते मंडळींना फोन करून या सगळ्या गोष्टींच्या बद्दल जाब विचारत असतात. तर तशाच पद्धतीचा हा एक ऑडिओ कॉल सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. मंडळी, पुनश्च एकदा एक महत्त्वाची सूचना, आम्ही Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. बाकी तुम्हाला हा ऑडिओ किंवा या ऑडिओमधनं कुठल्या गोष्टी आवडल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.